इन्फोसिस फाउंडेशन आणि भारतीय विद्या भवनच्या सांस्कृतिक प्रसार कार्यक्रमाअंतर्गत आयोजित 2 दिवसीय इंडिया इंटरनॅशनल डान्स फेस्टिवलचा समारोप नुकताच झाला आहे. भरतनाट्यम, कथ्थक, ओडिसी, मोहिनीअट्टम, कथकली, बंगाली लोकनृत्य अशा नृत्य प्रकारांचा या महोत्सवात समावेश होता. रविवारी सकाळच्या सत्रात 11 ते 1:30च्या सत्रात कथक, ओडिसी, भरतनाट्यम, कुचिपुडी हे नृत्य प्रकार सादर झाले. मेघना साबळे प्रमुख पाहुण्या म्हणून यावेळी उपस्थित होत्या. तर सायंकाळच्या सत्रात दिव्यांग आणि विशेष मुलांनी त्यांच्या नृत्यशैलीने उपस्थितांची मने जिंकली. सेरेब्रल पाल्सी, डाऊन सिंड्रोम अशा आजाराने ग्रस्त असूनही त्यांनी प्रभावी सादरीकरण केले. त्यानंतर बंगाली लोकनृत्य, वेस्टर्न बॅले असे नृत्य प्रकार सादर झाले. यावर्षी एकूण 80 कलाकार या महोत्सवात सहभागी झाले होते.